नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकोणावीस ऑगस्ट आणि आज आहे वार मंगळवार. आज आलेली आहे अजा एकादशी. श्रावण महिन्यातील एकादशीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण एकादशी तिथी ही भगवान विष्णूला समर्पित आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. म्हणून आज अजा एकादशीला हरी आणि हर या दोघांचे एकत्रित पूजन केले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात आणि प्रत्येक महिन्यातील एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळे असते. श्रावण महिन्यात येणारी ही अजा एकादशी मोठी मानली जाते. हे व्रत करणाऱ्याला मानसिक शारीरिक शांती मिळते, त्याचे आरोग्य उत्तम राहते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. जो व्यक्ती हे व्रत करतो त्याच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत असतात आणि त्याच्या विचारामध्ये शुद्धता येत असते. श्रावण महिन्यातील हे अजा एकादशीचं व्रत इतकं पवित्र मानलं गेलेलं आहे की यामुळे भगवान विष्णूंची आपल्याला कृपाप्राप्ती होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. तर आज संध्याकाळी तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये इतका पैसा येईल आणि सर्व अडचणी देखील दूर होणार आहेत. मुलांची, पतीची, तुमची खूप प्रगती होणार आहे. तर संध्याकाळी हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कोणती वस्तू ठेवायची आहे, संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आवर्जून करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण या वेळेत आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणून हा उपाय आपण या वेळेत केला तर त्याचे अधिक पटीने फळ प्राप्त होणार आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला आज दिवसभरामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तुम्हाला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्हाला आज दिवसभरामध्ये दक्षिणावर्ती शंख तुमच्या घरामध्ये असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी भरून ठेवायचं आहे, शुद्ध पिण्याचे पाणी किंवा गंगाजल भरून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याचे विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहेत, त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. घरामधील वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न करायचे आहे. त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला पाच वाजल्यानंतर शंखामध्ये जे पाणी ठेवलेलं होतं तर ते शंखामधील पाणी तुमच्या सर्व घरभर शिंपडायचे आहे. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि दक्षिणावर्ती शंख हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून त्यांची पूजा केल्याने साक्षात लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. म्हणून हा एक उपाय तुम्ही आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता.
जर तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख नसेल तर एक तांब्याभर पाणी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा गंगाजल भरून ठेवायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ आपला ही एक वस्तू ठेवायची आहे, म्हणजेच तुळशीला अर्पण करायची आहे. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णूंची पूजा ही अपूर्णच असते. म्हणून या दिवशी जो कोणी व्यक्ती व्रत करतो तो तुळशीची पूजा ही आवर्जून करतच असतो. जर आपल्या घरामध्ये तुळस असेल तर त्या घरामध्ये सर्व सकारात्मक वातावरण असतं. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न येत नाहीत. लक्ष्मी अखंड वास करत असते. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घराची भरभरून प्रगती होते आणि अशा विशेष तिथीवर आपण तुळशी संबंधित काही उपाय जर केलेत तर ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. म्हणूनच आज आपल्याला धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करून देखील तुम्हाला हवा तेवढा पैसा मिळत नसेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतर कोणाकडून पैसे घेण्याची वेळ येत असेल तर अशा सर्व आर्थिक समस्यांसाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा ठरला जाणार आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. तुम्हाला शुद्ध गाईचे तूपच टाकायचे आहे, कारण तुपाचा वास हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तुळशीला देखील माता लक्ष्मीचं रूपच मानले जाते, म्हणून दिव्यामध्ये तूप टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ लावायचा आहे. दिवा जमिनीवर ठेवू नयेत. दिव्याखाली तांदळाचं, फुलांचं कोणतंही आसन द्यावे किंवा एखादी प्लेट ठेवावी. हा दिवा तुळशीपाशी लावून झाल्यानंतर एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुळशी मातेला सर्व समस्या सांगायच्या आहेत. सर्व समस्यांचे निवारण व्हावे यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि हे सर्व तुम्हाला तुळशीच्या समोर बसूनच करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि आज ह्या एकादशीच्या निमित्ताने तुळशीजवळ हा तुपाचा दिवा लावल्यास साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचे भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. हा उपाय केल्याने आर्थिक स्थिती देखील मजबूत होते. म्हणून हा एक अत्यंत साधा, सोपा आणि छोटा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर
त्याचबरोबर भगवान विष्णू पिंपळाच्या झाडामध्ये निवास करतात असे मानले जाते आणि यामुळेच आज एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावावा आणि पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा कराव्यात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. हा उपाय तुम्ही जर केला तर पितृदोष, शनिदोष दोन्ही दोषांपासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतात.
त्याचबरोबर तुम्हाला काही त्रास असतील, शारीरिक मानसिक काही त्रास असेल, आजारपण असेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर तुम्हाला आज अजा एकादशीच्या दिवशी रात्री भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना केशर मिश्रित दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर भगवान विष्णूंना तुळशीची पाने, पिवळे फुले अर्पण करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. हा उपाय केल्याने जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. त्याचबरोबर आज अजा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला एक दिवा आवर्जून लावावा. म्हणजेच एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे आणि हा एक दिवा तुमच्या घरातील उत्तर दिशेला प्रज्वलित करायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू कुबेरांची दिशा मानली जाते. मंगळवार हा आपल्या कुलदेवीला समर्पित वार आहे, माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. तसेच आज अजा एकादशी आहे, श्रावणातील हा शेवटचा मंगळवार आहे. या दिवशी अशा प्रकारे आपण उत्तरेकडे तोंड करून एक दिवा जर लावला तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला सुरुवात होते. आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य कायम राहते. अखंड लक्ष्मीचा वास घरामध्ये राहतो आणि यामुळेच आपल्या घराची, मुलांची, पतीची आणि आपली देखील भरभरून प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने साधे, सोपे आणि छोटे पण अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज आवर्जून करायचे आहेत. आज संध्याकाळी तुम्ही या गोष्टी नक्की करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.